कडबा कुट्टी मशीन योजना, शेतकऱ्यांना कडबा कुट्टी मशीनसाठी मिळणार पन्नास टक्के अनुदान. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की शेतकऱ्यांना कडबा कुट्टी ही मशीन घेण्यासाठी शासनातर्फे मिळणार आहे पन्नास टक्के अनुदान. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे पन्नास टक्के अनुदान तुम्ही प्राप्त करू शकता. तर पहा, सरकारने शेतकरी व पशुपालकांसाठी जनावरांच्या चाऱ्याची समस्या सोडवण्यासाठी कडबा कुट्टी मशीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन एच पी विद्युत चलित कडबा कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान मिळत आहे. तसेच या मशीनमुळे जनावरांचा चारा सहज आणि जलद तयार होईल, शेतकऱ्यांचा वेळ वाचेल आणि कष्ट देखील शेतकऱ्यांचे कमी होईल या कडबा कुट्टी मशीनमुळे. तर मी तुम्हाला या, या याचा अर्ज करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. तर पहा, अर्ज प्रक्रिया पहा कशी आहे ती. कारण कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा महाडीबीटी या पोर्टलवर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. समज तुम्हाला कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा महाडीबीटी या पोर्टलवर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर कृषी विभागाचे अधिकारी त्याची पडताळणी करतील. तुमचा जो अर्ज तुम्ही केला ना त्याची कृषी अधिकारी तुमच्या अर्जा अर्जाची पडताळणी करतील आणि मंजुरीनंतर अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तुम्ही म्हणजे त्यांच्याकडून यस म्हणजे मंजुरी झाली की ते तुमच्या अनुदान डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आणि तुम्हाला सांगतो, आवश्यक कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला आवश्यक कागदपत्रे कुठे कुठे लागणार आहे पहा, मी सांगतो तुम्हाला थोडक्यात कागदपत्रे. तर शेतकऱ्याला लागणार आहे शेतकऱ्यांचं ओळखपत्र, आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुकची झेरॉक्स म्हणजे प्रत एक झेरॉक्स लागणार आहे, यंत्राचे कोटेशन कुडबा कडबा कुट्टीचे जिथं तुमच्या जवळ जिल्ह्याच्या तालुक्याच्या गावाच्या आसपास जिथे तुम्हाला मशीन ते मिळते ना त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मशीनचे पहिले कोटेशन आणावं लागते, त्या तुम्ही अर्जाबरोबर ते तुमचे कोटेशन जोडावं लागतं आणि सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला याबरोबर जोडावं लागेल. त्यानंतर योजनेचे अटी पण आहेत, कारण प्रत्येक योजनेला शासनाने काय अटी पण दिलेल्या आहेत ती पण तुम्हाला मी अटी थोडक्यात सांगतो. अर्जदार हा महत्वाची अट पहा काय आहे ती, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. बाहेरच्या म्हणजे बाहेरच्या राज्यातील शेतकरी याचा लाभ घेऊ शकणार नाही. अर्जदार फक्त महाराष्ट्र राज्यातीलच रहिवासी असावा. किमान लक्षात ठेवा, आता जनावरे किमान दोन जनावरे असणे आवश्यक आहे. एक जनावरांना मिळणार नाही कडबा कुट्टी साठी पन्नास टक्के अनुदान. तर तुमच्या गोठ्यात कमीत कमी दोन तर जनावरे असले पाहिजे. तर वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाखापेक्षा कमी असावे. तुमचं वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. मुंबई आणि मुंबई उपनगरातील अर्जदारांना लाभ घेता येणार नाही या योजनेचा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. जे प्रथम अर्ज करणार आहेत ना त्यांना त्यांचा पहिला अर्ज विचारात घेणार आहेत. तर योजनेचे फायदे पण तुम्हाला सांगतो थोडक्यात मी. या योजनेचे फायदे पुढील प्रमाणे पहा काय काय आहेत.
चारा पटकन कुठला जातो, यामुळे वेळ आणि मेहनत वाचते. मशीनद्वारे तुम्हाला कसं होतं, पहिले हत्यारानं तुमचं पहिले काय करवत असेल काय असेल ते तुम्हाला वेळते असेल कोणाकडे, त्याला का नाही वेळ असा भरपूर लागत होता. पण या मशीनमध्ये घातल्यानंतर चाऱ्याचा अक्षरशः चुरा होऊन जनावरांना खाण्यास पण सोपे होते, त्यामुळे तुमची मेहनत आणि कष्ट पण देखील वाचते. आणि चारा बारीक कापल्यामुळे जनावर जनावर आहे ना, चारा बारीक कापल्यामुळे जनावरे पूर्ण खातात, वाया जात नाही. तर तुम्ही असं का डायरेक्ट असे कडब्याच्या पेंडा असू द्या, वाड्याच्या पेंडा असू द्या, तुम्ही डायरेक्ट टाकल्यामुळे का नाही यातील एक पंच्याहत्तर टक्के खात्यात आणि पंचवीस टक्के असं वेस्टेज म्हणजे उकड्यात फेकल्या जाते. पण तसं काही नाही, या मशीनद्वारे चाऱ्याचा अगदी बारीक चुरा होणार आहे, ते जनावरांना खाण्यास पण हलके होणार आहे आणि त्यामुळे तुमचं जे जास्त चारा आहे तो काहीच शंभर म्हणजे काही तुमचा वाया जाणार नाही, पूर्णपणे ते जनावर ते चारा खाऊन टाकतील. पशुसंवर्धनात चालना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतो या मशीनमुळे. तर तुम्हाला समजलेलं असेल की या योजनेचा फायदा पण कसा आहे आणि अर्ज कुठे कुठे जाऊन तुम्ही करू शकता. तर याबद्दलचा हा व्हिडिओ होता. शासकीय योजनेचा भरपूर जणांनी लाभ घ्यावा, कारण या शासकीय योजना का नाही बहुतेक जणांना माहीत नसतात, पण त्या शासकीय योजना तुम्हाला जर याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही वारंवार तुम्ही महाशासनाच्या काय योजना आहे त्याची वारंवार तुम्ही तपासणी करण्यात तुम्ही तपासणी केली पाहिजे. तर या प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर सांगा.